छत्रपती संभाजीनगर शहरात 13 आणि 14 ऑगस्ट रोजी आंतरराष्ट्रीय पाणी परिषद होणार असल्याची माहिती महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी दिली आहे. MGMच्या रुक्मणी या हॉलमध्ये आयोजित पत्रकार परिषदेमध्ये पाणी हा जीवन जगण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा घटक आहे आणि पाणीविना जगणं शक्य नाही. शहरात पाणी पुरवठ्याची व्यवस्था दुरुस्त करण्यासाठी नवीन पाईपलाईनद्वारे काम सुरू असून अनेक अडथळे असले तरी देखील मर्यादित वेळेत हा प्रकल्प पूर्ण करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं त्यांनी ग्वाही दिली. तर ते म्हणाले की भविष्यामध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवरती पाण्याची गंभीर समस्या होण्याची शक्यता आहे. या अनुषंगानं प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे की पाण्याची बचत करून काटकसरीने पाणी वापरावे. त्यांनी पुढच्या 13 आणि 14 ऑगस्टलाही MGMच्या रुक्मणी हॉलमध्ये एक आंतरराष्ट्रीय पाणी परिषदेच्या आयोजनाची माहिती दिली आहे. या परिषदेमध्ये पाणी प्रश्नावरती जगभरातील तज्ज्ञ हजर राहून मार्गदर्शन करतील.